मध्य रेल्वेचा मुंबई विभाग एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामे करत उपनगरीय विभागांवर मेगाब्लॉक चालवणार आहे. ट्रान्सहार्बर लाईन ब्लॉक विभाग सकाळी अकरा वाजून दोन मिनिटं ते दुपारी तीन वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत पनवेल इथून ठाण्याकडे जाणाऱ्या अप ट्रान्सहार्बर मार्गावरील सेवा आणि ठाणे इथून पनवेलकडे जाणाऱ्या पनवेलच्या दिशेनं जाणाऱ्या डाऊन ट्रान्सहार्बर मार्गावरील सेवा सकाळी दहा एक ते दुपारी तीन वाजून वीस मिनिटांपर्यंत रद्द राहणार आहेत. ब्लॉक कालावधीत ठाणे वाशी नेरूळ स्थानकांदरम्यान ट्रान्सहार्बर लाईन सेवा उपलब्ध असेल. हे मेंटेनन्स मेगा ब्लॉक्स पायाभूत सुविधांच्या देखभालीसाठी आणि सुरक्षिततेसाठी आवश्यक आहेत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते विद्याविहार दरम्यान सकाळी दहा वाजून पंचावन्न मिनिटं ते दुपारी तीन वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत अप आणि डाऊन धीम्या मार्गावर सकाळी अकरा दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं ते दुपारी तीन वाजून अठरा मिनिटांपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथून सुटणाऱ्या डाऊन धीम्या सेवा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई आणि विद्याविहार स्थानकांच्या दरम्यान डाऊन जलद मार्गांवर वळवण्यात येतील आणि भायखळा, परळ, दादर, माटुंगा, शीव आणि कुर्ला स्थानकांवर थांबवण्यात येणार आहेत. पुढे विद्याविहारला जाऊन धीम्या मार्गांवर वळवण्यात येतील. सकाळी दहा वाजून वीस मिनिटं ते दुपारी तीन वाजून वीस मिनिटांपर्यंत घाटकोपरहून अप धीम्या सेवा विद्याविहार आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई स्थानकांच्या दरम्यान अप जलद मार्गावर वळवण्यात येतील आणि कुर्ला, शीव, माटुंगा, दादर, परळ आणि भायखळा स्थानकांच्या दरम्यान थांबणार आहेत.